नमस्कार, मी दिगंबर नंदेश्वर, गोंदिया जिल्हा प्रतिनिधी, BLUE STORM TV न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत करीत आहे. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील मनमिळाऊ महिला शक्तीचे प्रतीक, धाडसी व साहसी वृत्तीचे पंचायत समितीचे सभापती सौ आम्रपालीताई डोंगरवार यांच्याकडून, डोंगरवार परिवाराकडून तसेच संपूर्ण पंचायत समितीच्या वतीने देशातील सर्व जनतेला नवीन वर्षाच्या तसेच मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सूर्यासारखी तुमची जिंदगी सदैव उजळत राहो, ताऱ्याप्रमाणे तुमचे अंगण झळाळत राहो, ताऱ्याप्रमाणे तुमचे अंगण झळाळत राहो. याच शुभेच्छासह तुम्हाला नव्या वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. याच शुभेच्छासह तुम्हाला नव्या वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
मी आम्रपाली कांतीलाल डोंगरवार, पंचायत समिती सभापती, अर्जुनी मोर, नवीन वर्षाच्या तसेच येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा देते. माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून तसेच सर्व पंचायत समितीकडून सर्वांना, सर्व जनतेला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. तुमचे येणारे नवीन वर्ष हे सुख समृद्धीचे, भरभराटीचे जावो हीच मंगलमय कामना करते. धन्यवाद.